नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, memanekrushidip या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची लागवड करतोय तर ओपन प्रक्षेत्रावर ज्यावेळेस शेतकरी गुलाबाची लागवड करत असताना ज्या खरड छाटण्या आहेत, त्या खरड छाटण्या जून महिन्यामध्ये घेतल्या जातात. म्हणजे मे एंडिंग किंवा जून महिन्यामध्ये एकदा तुमच्या वातावरणामध्ये गारवा चांगला तयार झाला, एक 2-3 पाऊस झाले की बरेच शेतकरी काय करतात, गुलाबामध्ये शेतकरी मित्रांनो खरड छाटणी घेत असतात. खरं तर खरड छाटणी घेतल्यानंतर त्याच्या प्रॅक्टिसेस आहेत, त्या प्रॅक्टिसेस कशा केल्या जातात. खरड छाटणीनंतर बरेच शेतकरी काय करतात, गुलाबाला काय वॉटर सोल्युबल खत आहेत, काही संजीवक आहेत, त्याचा वापर करत नाही. त्याचा परिणाम असा होतो की त्याचा फुटवे म्हणावाशी निघत नाही, जोमदार फुटवा निघत नाही, जाड फुटवा निघत नाही. तर त्यासाठी कोणत्या संजीवकाचा यामध्ये वापर केला पाहिजे, कोणती वॉटर सोल्युबल खतं आहेत ती खतं वापरली पाहिजेत, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, गुलाबाची आता खरड छाटणी झाली की त्याला जे वॉटर सोल्युबल खत आहेत एकदा त्याला बोर्ड मारून घेतला स्प्रेमधनं वरनं, ज्या जखमा आहेत त्या जखमा झालेल्या भरून घेतल्या. मग काय होतं की ज्यावेळेस तुम्ही एका झाडाला कट करताय त्यावेळेस काय होतं, जखम होती. जखम भरण्यासाठी आपण बोर्डो मिश्रण मारत असतो किंवा ब्ल्यू कॉपरचा वापर करत असतो. त्यानंतर जमिनीमधनं जी काय आपण वॉटर सोल्युबल खतं सोडतो की काय आपण काय संजीवका त्यामध्ये वापर करतो. बरेच शेतकरी फोन करत असतात की आम्ही गुलाबाला कटिंग घेतली पण गुलाबामधनं मानाव असा फुटवा निघत नाही, मानाव त्याला स्प्राउटिंग निघत नाही, स्प्राउटिंग म्हणतात, ते स्प्राउटिंग निघत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा गुलाब उत्पादक शेतकरी आहात आणि गुलाबाची तुमची सुद्धा खरड छाटणी झाली असेल तर तुम्ही त्यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करू शकता. भूमी अग्रो लाइफ सायन्स जे सदाबहार फ्लावर स्पेशल किट येतं, तर या किटमध्ये हे जे किट आहे आपण, हे किट आपण घरच्या गुलाबाला त्याचा आज आपण ड्रिपने सोडत आहोत. 200 लिटर आपण त्यामध्ये पाणी केलेलं आहे आणि एक सदाबहार फ्लावर स्पेशल किट 20 गुंठे क्षेत्रासाठी आपण एका सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा यामध्ये वापर करतोय. सदाबहार शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी विचारत असतात की सदाबहार फ्लावर स्पेशलमध्ये नक्की आहे तरी काय. शेतकरी मित्रांनो, सदाबहार फ्लावर स्पेशलमध्ये किटमध्ये काही संजीवक आहेत ज्यावर मेन्शन सुद्धा केलेली आहेत की बाबा त्यामध्ये amino acid, fulvic acid, vitamins, ॲडाटोडाफॅसिक, cations, potassium humate, proteins आणि काही जी इम्पोर्टेड संजीवक आहेत ती संजीवक काय करतात की तुमची जे न्यूट्रिएंट आहेत, न्यूट्रिएंट अपटेक करायला चांगली मदत करत असतात, तुमची मुळी चांगली डेव्हलप करत असतात. खरं तर तुमची एकदा मुळी डेव्हलप झाली, जारवा एकदा चांगला वाढला की जे न्यूट्रिएंट आहे शेतकरी मित्रांनो, न्यूट्रिएंट चांगला अपटेक होत असतं. त्यामुळे तुम्ही 20 गुंठे क्षेत्रासाठी एक सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करू शकता. आता एक सदाबहार फ्लावर स्पेशल किटमध्ये माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की ज्या बॉटल आहेत त्यामध्ये जीवनच्या जीवनच्या 2 बॉटल येतात, म्हणजे 250 mlच्या जीवनच्या 2 बॉटल येतात. दुसरे G2ची एक बॉटल येते रेड कलरमध्ये आणि 4 नंबरला जे आहे ते तुमचं G3 येते ब्राऊन कलरमध्ये. थोडक्यात ह्याच्यामध्ये 4 ज्या बॉटल येतात, 4 बॉटल येतात आणि त्यामध्ये एक पाऊच येतो. शेतकरी मित्रांनो, एक माझ्यासमोर पाहू शकता, हा एक पाऊच येतो, म्हणजे 4 बॉटल आणि एक पाऊच असं म्हणून 4 in 1 या सदाबहार फ्लावर स्पेशल किटमध्ये येतं. सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करताना जे पाणी आहे, हे पाणी काय करायचं, तुम्ही जर तुम्ही ST bin सोडता, तर आम्ही ST bin सोडतो. ST bin काय होतं, 15 ते 20 मिनिटामध्ये 200 लिटर पाणी सुटतं, स्पीडनी सुटतं. त्यामुळे आम्ही 200 लिटर पाणी करतोय. बऱ्याच शेतकऱ्यांना असतं की शेतकरी पंपाने सोडतात. पंपाने सोडत असताना तुम्ही 5 ते 6 पंप म्हणजे 100 लिटर पाण्यामध्ये तुम्ही पाणी करू शकता आणि 20 गुंठे क्षेत्रासाठी एका किटचा यामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, सदाबहार फ्लावर स्पेशल किट सोडल्यामुळं तुम्हाला कोणकोणते फायदे होणार आहेत, तर सदाबहार फ्लावर स्पेशल किट सोडल्यामुळं तुम्हाला स्प्राउटिंग चांगलं निघतं. फुटवा स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे जे स्प्राउटिंग आहे हे चांगलं निघणार आहे. म्हणजे जिथं तुम्ही कट पॉईंट घेतलाय, जिथं तुम्ही खरड छाटणी केली, तिथनं जे खालनं जी लाल शूट निघते, लाल शूट चांगल्या पद्धतीने निघणार आहे. दुसरी गोष्ट, लाल शूट निघाल्यानंतर ती जोमदार निघणार आहे. बऱ्याच वेळा असं होतं की बाबा लाल शूट निघते पण ती वेडीवाकडी निघणं किंवा ती जरा जाडी नसणं, कारण का ज्यावेळेस तुम्ही बाग तुकड्यावर तोडताय किंवा गड्डीवर तोडताय त्यावेळेस जर तुमची जाडी चांगली असेल तर तुमची लेंथवर तुमचे जे बाजारभाव शेतकरी मित्रांनो, स्टेमवर हे बाजारभाव ठरत असतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा गुलाब उत्पादक शेतकरी असाल आणि जर तुम्हाला सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करायचा असेल तर 20 गुंठे क्षेत्रात एक किट याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये वापर करू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांच्या काही शंका होते की बाबा आमच्याकडं सदाबहार फ्लावर्स स्पेशल किट मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, सदाबहार फ्लावर स्पेशल किट हे कंपनी टू डायरेक्ट शेतकऱ्यांना उपलब्ध केलेलं आहे. म्हणजे कंपनी थ्रू डायरेक्ट शेतकऱ्यांना ते घरपोच मिळणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका असतात की बाबा पैसे भरल्यानंतर ते किट घरपोच येईन का. बऱ्याच कंपन्या काही फसवणूक करतात, शेतकऱ्यांचे पैसे घेतात आणि ते त्या किट आहेत, किट किंवा काही औषध आहेत घरपोच पाठवत नाही. शेतकरी मित्रांनो, कोणतीही मनामध्ये शंका ठेवू नका. तुम्ही एकदा पेमेंट पेड केल्यानंतर स्क्रीनवर कंपनी पर्यंत नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि तुम्ही पेमेंट पेड केल्यानंतर 3 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला ते घरपोच सदाबहार फ्लावर स्पेशल किट भेटून जातं. असं आत्तापर्यंत एका एक क्लायंट कस्टमरचं झालं नाही किंवा त्याला सदाबहार फ्लावर स्पेशल किट पोचलं नाही. कंपनी खरं तर बऱ्याच शेतकऱ्यांचा त्या किटवर चांगला ट्रस्ट आहे, चांगला विश्वास आहे आणि तुम्ही बिंदास हे किट मागू शकता. मी कोणतीही मनामध्ये शंका ठेवू नका मला ते किट येईन का किंवा काय होईन का. खरं तर जे भूमी ॲग्रोलाईमचं सदाबहार फ्लावर स्पेशल किट आहे, किटाचे रिझल्ट अतिशय सुंदर रिझल्ट आहे. बऱ्याच ग्रामीण भागामध्ये ते उपलब्ध होत नाही. इंडिया स्पीड पोस्टाने तुम्हाला ते घरपोच भेटून जातं. म्हणजे तुम्ही त्याला पेमेंट पेड केलं तर तुम्हाला ट्रॅकिंग ID होतो आणि ट्रॅकवर तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्ही ट्रॅक करू शकता ते कुठं आलेलं आहे. कारण बरेच शेतकरी काय आपले सगळे ग्रामीण भागामध्ये राहणार असतात, त्यामुळे थोडासा वेळ लागतो आणि पोस्टाने, इंडिया पोस्टाने तुम्हाला ते घरपोच शेतकरी मित्रांनो मिळून जातं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सदाबहार फ्लावर स्पेशल किट मागवायचं असेल, स्क्रीनवर कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिला आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1299 रुपयामध्ये तुम्ही हे सदाबहार फ्लावर स्पेशल किट घरपोच मागू शकता.